हाय हॅलो नमस्कार, मी शोभा आपल्या चॅनलच्या अजून एका नवीन रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करत आहे.
तर या ठिकाणी मी बेसन घेतलेले आहे. 4 वाटी बेसन पीठ घेतलेले आहे, 2 वाटी मी पिठी साखर घेतलेली आहे आणि 4 वाटी बेसन पीठ घेतलेले आहे. बेसन आपल्याला बारीक गॅसवरती भाजून घ्यायचे आहे. बेसनाचे लाडू तयार करण्यासाठी बेसन आपल्याला बारीक गॅसवरती भाजून घ्यायचे आहे. बेसन भाजायला थोडा वेळ लागेल, पण बेसन आहे ते आपल्याला बारीक गॅसवरतीच भाजून घ्यायचे आहे. बेसनाचे लाडू तयार करण्यासाठी आपल्याला 4:2 1 असे प्रमाण घ्यायचे आहे. म्हणजे आपण 4 वाटी जर बेसन घेतले असेल तर आपल्याला 2 वाटी पिठी साखर घ्यायची आहे आणि 1 वाटी साजूक तूप घ्यायचे आहे. तर असे प्रमाण बेसनाचे लाडू तयार करण्यासाठी घ्यायचे आहे. बेसन आहे ते आपल्याला बारीक गॅसवरतीच भाजून घ्यायचे आहे. हाय फ्लेमवरती बेसन भाजेल लगेच, पण त्याचे लाडू आहे ते चांगले लागणार नाहीत. त्यामुळे बेसन आहे ते आपल्याला बारीक गॅसवरती सतत असे परतून भाजून घ्यायचे आहे. तर 1 वाटी मी तूप येथे घेतलेले आहे. तर आता आपण बेसनाचे लाडू तयार करण्यासाठी थोडीशी हळद कलरसाठी, जास्त हळद घेतलेली नाही आहे, थोडीशीच हळद घेतलेली आहे.
आता यामध्ये तूप आहे ते तूप घालून घेत आहे.
आणि परत ते आपल्याला परतून घ्यायचे आहे, चांगले परतून घेत आहे. यामध्ये 1 वाटी भरून तूप घेतलेले आहे. तर राहिलेले तूप आहे ते मी आता बेसन पिठामध्ये, तर तुपामध्येही आपल्याला बेसन परत भाजून घ्यायचे आहे. काही जण तूप पहिल्यांदा घालतात, पण मी या पद्धतीने बेसनाचे लाडू तयार करते. पहिल्यांदा बेसन आहे ते भाजून घेते आणि नंतर मग त्यामध्ये तूप घालून घेते. तर तुपामध्येही आपल्याला बेसन चांगले भाजून घ्यायचे आहे. तर मी तुपामध्येही बेसन चांगले भाजून घेत आहे. तर असे सतत परतून आपल्याला बेसन आहे ते चांगले भाजून घ्यायचे आहे. तर आता बेसनाचा आणि तुपाचा छानपैकी वास सुटायला लागला आहे, म्हणजे बेसन आपले भाजलेले आहे. त्यामध्ये आता काजू आणि बदामाचे काप केलेले आहेत ते आता घालून परतून घेत आहे. काजू आणि बदामाचे काप हे मी थोडेसे तुपामध्ये परतून घेत आहे. तर या पद्धतीने आपल्याला बेसन आहे ते चांगले एकत्र करून घ्यायचे आहे. तर अशा पद्धतीने बेसन आहे ते आपल्याला चांगले भाजून घ्यायचे आहे, म्हणजे लाडू आहे ते चांगले तयार होतात आणि चवीलाही खूप छान लागतात. बेसन भाजायला थोडा वेळ लागतो, पण बेसनाचे लाडू याच पद्धतीने करायचे आहेत, म्हणजे ते छान तयार होतात. बेसन आहे ते आपल्या आता चांगले भाजून झालेले आहे. बारीक गॅसवरतीच आपण बेसन भाजून घेत आहे. तर अशा पद्धतीने बेसन आहे ते आपण भाजून घेतलेले आहे. तर आता ते मी एका ताटामध्ये काढून घेत आहे. तर बेसन आहे ते मी आता एका ताटामध्ये काढून घेतलेले आहे. यामध्ये अजून बेसन आहे ते खूप गरम आहे, तर ते मी आता सतत असे परतून घेत आहे. तर यामध्ये आपल्याला लगेच पिठी साखर टाकायची नाही आहे, हे आपल्याला थंड होऊन द्यायचे आहे. गरम गरम बेसनमध्ये आपल्याला पिठी साखर नाही आहे टाकायची, थंड झाल्यानंतर आपण पिठी साखर आहे ती टाकणार आहे. आता थंड झाल्यानंतर यामध्ये मी वेलची पावडर, पीठ आता थंड झालेले आहे. आता यामध्ये आपण बारीक केलेली पिठी साखर घालून बेसनचे पीठ आहे ते मी एकत्र करून घेत आहे. आणि यामध्ये मी 2 वाटी साखरेची पिठी तयार करून घेतलेली आहे ती घालत आहे. जास्तही बारीक पिठी आपल्याला वापरायची नाही आहे, रवाळ पद्धतीनेच पिठी साखर आहे ती वापरायची आहे. नाहीतर तुमच्याकडे यात्रेमध्ये जे बत्ताशे असतात त्यांचा बारीक भुगा करून मिक्सरवरती बारीक भुगा करून तोही बेसनच्या लाडूमध्ये वापरला की बेसनचे लाडू खूप छान चवीला लागतात. साखरेची पिठी मी आता बेसनच्या पिठामध्ये चांगली एकत्र तयार करून घेतलेली आहे आणि आता त्याचे लाडू तयार करून घेत आहे. तर या साईजप्रमाणे मी लाडू आहे ते तयार करत आहे. तुम्हाला जसे मोठे बारीक आवडतात त्याप्रमाणे तुम्ही साईज बारीक मोठी करू शकता. तर अशा पद्धतीने आता मी लाडू आहे ते तयार करून घेत आहे.
तर अशा पद्धतीने आपले लाडू तयार करून घ्यायचे आहेत. जर लाडू वळताना जर तुम्हाला वाटत असेल तरच 1-2 चमच तूप घालून घ्यायचे आहे. तर अशा पद्धतीने मी सर्व बेसनच्या पिठाचे लाडू आहे ते तयार करून घेतलेले आहेत. तर तुम्ही बघू शकता की छानपैकी आपले बेसनचे लाडू आहेत ते तयार झालेले आहेत. तर अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने आपले बेसनचे लाडू आहेत ते तयार झालेले आहेत. ची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि रेसिपी आवडली असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. तुम्हाला एक लाडू आहे तो मी तोडून दाखवत आहे. तर आपले लाडू कशा पद्धतीने तयार झालेले आहेत तुम्ही बघू शकता. तर लाडू आहेत आपले छानपैकी तयार झालेले आहेत. तर तुम्हाला ही माझी आजची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि वेळात वेळ काढून तुम्ही रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.